मला सांगा की रिडेव्हलपमेंट जी होणार आहे, रिअल इस्टेटमध्ये एक पार्ट असतात, जागा खरेदी करत जागा खरेदी विक्रीमध्ये दोन पार्ट आहेत वेगळे, जे घेणार विकणार. दुसरे असतो ह्याचा प्लॉट त्याला आहे, न इन्व्हेस्टमेंट करता पण आपण प्लॉटिंग करू शकतो. माझा विषय आता यांनी मला दिलेला आहे तो रिडेव्हलपमेंट. रिडेव्हलपमेंट जास्त पसारा मी सांगत नाही, माझं नाव रुपेश आखाडे आणि जास्त सांगत महत्त्व नाही मला वाटत आता माझा विषय. रिडेव्हलपमेंट करत असताना तुम्ही प्लॉट पहिल्यांदा बघायचा. जर स्वतःचा प्लॉट रिडेव्हलपमेंट करायचा असलं त्यावर चर्चा करायची म्हटलं तर तुमचा प्लॉटचा आकार किती आहे, त्याला चांगल्या आर्किटेक्चरकडून माहिती घ्यायची, त्याच्यात त्यातला रेट काय आहे तो बघायचा. आपल्या रे आपल्या प्लॉटमध्ये आपण किती जणं भाडेकरी आहेत ते बघायचे, भाडेकरी किंवा मालक ओनर असन, भाऊ असन दोन्ही, त्यांचा प्रत्येकाचा हिस्सा काढायचा की किती किती त्यांना प्रत्येकाला अवेलेबल आत्ता आहे आणि पाहिजे नंतर पाहिजे. त्या प्लॉटमध्ये तिथला रेट काढायचा, तिथला जमिनीचा रेट, तिथं व्हॅल्यू आता किती आहे. तर समजा सिटीमध्ये जर घेतला तुम्हाला बारा पंधरा हजाराच्या पुढं पडन, इकडे घेतला तर सात आठ हजार दहा हजार प्लस मायनस होऊ शकतो इकडे तिकडे. तो तिथल्या एरियाचा रेट काढून आपण रिडेव्हलपमेंटसाठी करायचं. रिडेव्हलपमेंट करताना पहिल्यांदा स्वतःचे डॉक्युमेंट चेक करून घ्यायचे. त्या जागेवर कुणी आपली जागा जर आपण दोन जणांना दिली, त्याचा एफ एस आय गेला आहे का, त्याचा टी डी आर विकला गेला आहे का, ते पण प्रकार आता नवीन होतात. त्याच टी डी आर आणि एफ एस आय ज्याला कळन किंवा त्याच्यावरची माहिती कुणाला माहिती आहे का की ती कशा पद्धतीने विकल्या जातो, काय केला जातो, ते जर स्वतःचा क्लिअर आहे का, किंवा समजा आपण दुसऱ्याचा प्लॉट आपण रिडेव्हलपमेंटला घेतोय किंवा समोरच्यांना देतोय तर तो कशा पद्धतीने घेतला पाहिजे, कशा पद्धतीने दिला पाहिजे. तर ते सगळ्यात पहिल्यांदा टी डी आरकडे लक्ष द्यायचं. दुसरी म्हणजे तिथं जर ती सोसायटी आहे, अपार्टमेंट सोसायटी आहे, अपार्टमेंट सोसायटीमध्ये सगळे मालक आहेत, ठीक आहे ना, सोसायटी दिसतीये, त्यांचे मालक दिसत आहेत, अपार्टमेंट तयार झाली का, गृहरचना सोसायटी झाली आहे का ती, ही पहिल्यांदा चेक करायचं. ती चेक केल्यानंतर आपल्याला कळतं की बाबा सोसायटीच्या नावावर प्लॉट झालेला आहे, पण सातबारीला सोसायटीचं नाव लागलेलं असतं. सोसायटीचं नाव लागलेलं असताना आपण काय करायचं की बाबा ती आहे ते सोसायटीचं नाव लागलं, मग आपण त्याच्यावर आता किती काय अपेक्षाप्रमाणे, मी मगाशी बोलल्याप्रमाणे त्यांच्या अपेक्षा सगळ्यांच्या घ्यायच्या, त्यांचा एक चार्ट तयार करायचा, म्हणजे ॲग्रीमेंट तयार करून घ्यायचं. ती ॲग्रीमेंट झाली आपली की पुढचा प्रोसेसर आपण चालू करायचा. ॲग्रीमेंट झालेला आपल्या हातात तो विषय आलेला, पूर्ण कन्फर्म झालेला आपल्याकडं विषय आलेला आहे, त्यावर भरोसा नसतो, कारण प्रत्येकजण आचतुर असतो, ह्या किती येतोय ते किती घेतोय. आपण आपल्या प्रोसेसरप्रमाणे गेलेलो असतो, आपण प्लॅनला टाकायचा, प्लॅन पास झाला ते किती झालं, मग ह्याच्यात मग आपल्याला किती कंजेशन आपल्याला किती निघणार आहे, मग त्याच्यावर टी डी आर घ्यायचा आपण एक्स्ट्रा. मी रिडेव्हलपमेंट करण्यासाठी सांगतोय, टी डी आर घ्यायचा, एफ एस आय घ्यायचा, टी डी आर घ्यायचा आणि तो प्लसमध्ये समोरच्यांना सांगायचा.
हे मार्मिक मुद्दे आहेत की माणूस काय करतं, अरे साठ चाळीस लोकल चालला विषय म्हणून, तसा विषय नसतो. हा विषय असतो जमिनीच्या साठ चाळीस. एफ एस आय आणि टी डी आर हा पार्ट वेगळा असतो, तो विकत घेतोय आपण, त्याच्यावर ते बिल्डरनी म्हणजे आता तुम्ही इन्व्हेस्ट करणार आहेत त्यांनी त्यांना पैसे द्यायची आवश्यकता नसती. साधारणतः आपण आपल्या जमिनीच्या मुद्द्यावरच त्यांना ते द्यायचे. तुम्ही व्यवसाय करायला उतरतायत म्हणून तुम्हाला व्यवसायाच्याच भाषेतनं सांगतोय, तुम्ही फक्त जमिनीच्या भाषा जमिनी संदर्भातच त्यांच्याशी चर्चा करायची. टी डी आरचा विषय, एफ एस आयचा विषय वेगळा ठेवून तुम्ही रिडेव्हलपमेंटला उतरा. सगळ्यात हे दोन तीन मुद्दे जर महत्त्वाचे केले तर त्याच्यात काही जास्त अवघड नाही आहे, तुम्ही ते विषय सक्सेस करू शकता. तुमचा एरिया जर सिटीच्या लेवलला असला चांगल्या रेटमध्ये तुम्हाला पैसे भेटतील, तुम्ही जशा पद्धतीने करता तसा. शक्यतो नवीन माणसांनी जे व्ही म्हणा किंवा रिडेव्हलपमेंटला उतरताना कच्च्या एरियामधनं उतरा असा माझा वैयक्तिक विचार आहे. तुम्ही कच्च्या एरियामध्ये कसं आता धनकवडी किंवा ह्या भा भागातनं उतरला तर तुम्हाला सोपं जातं. सिटीमध्ये गेलं तर ती डिपॉझिटचं जे असतं दहा सी आर प्लस पाच पंधरा सी आर प्लस असं डिपॉझिट जाते, तिथं त्या धंद्यात नाही पडायचं. इथं कसं होतं, लोकल लोकांकडूनच ते झालेले असतात, चार पाच जणांची घरं असतात, दोन गुंठ्यात, चार गुंठ्यात, पाच गुंठ्यात, ती त्यांच्याकडून ॲग्रीमेंट करून घ्यायचं, त्यांच्याशी बोलणं करायचं आणि ती रिडेव्हलपमेंटला घ्यायची स्वतः करणार असला तर. आणि ज्या बोलल्याप्रमाणे तुम्ही जर तुमचा आर्किटेक्चर चांगला भेटला, तुम्हाला प्लस मायनस दाखवले, तुम्ही त्याच्यात सक्सेस होऊ जाता, काही अवघड नाही. कुठलीच गोष्ट माझ्या नजरेतनं मला अवघड वाटत नाही आहे की बाबा हे केलं मग आपल्याला इथं अड अडचण येऊ शकते, काही नाही. आपल्याला प्लॅन आता हा त्याच्यामध्ये रिलेटेड प्लॅन करत असताना आपण एन डी एच्या कुठल्या रेंजमध्ये येते ते एक महत्त्वाचा मुद्दा मानला तो, त्याची एक चौकशी असती, तो आपल्याला एक फॉर्म भरून द्यावा लागतो. तुझं इथं नाही झालं तर अहमदाबादपर्यंत जावं लागतं. जो मग म्हणजे प्रोसेसरप्रमाणे तुम्हाला ते माहिती पडेल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला त्यांनी ठराविक सांगितल्यामुळं मी तीन मुद्दे तुम्हाला सांगितले, तेवढेच लक्षात ठेवा की तुम्ही पहिल्यांदा प्लॉटधारकांना लक्षात ठेवायचं, प्लॉटधारकांच्या मागण्या लक्षात घ्यायच्या, त्याच्यानंतर प्लॉटधारक मालक असताना पण त्यांनी तो जो सातबारा मालक असतो पूर्वीचा आणि त्यांनी जे प्लॉट विकलेले असतात त्यांनी त्यांच्या नावावर केलं आहे का, ह्या ॲग्रीमेंटमध्ये नसलं तर सातबाऱ्याला त्यांची नावं लावून पहिली घ्यायची, सातबारा पहिला तयार करून घ्यायचा त्यांच्या सोसायटीचा, अपार्टमेंटचा, नंतरच व्यवहार करायचा, तसा व्यवहार करू नका. ॲग्रीमेंट त्यांच्या नाहीतर काय होतं मग यांच्याबरोबर आपण ॲग्रीमेंट केलं असतं सातबारा मालक असतो तो म्हणतो की मी त्यांच्या नावावर अजून सोसायटी रजिस्ट्रेशन दिलेलं नाही आहे, त्यांची सोसायटी रजिस्टर नाही आहे, तर तुम्ही फसले जाऊ शकता. अजिबात तसं करायचं नाही. डायरेक्ट सातबारा आपल्या नावावर करून घ्यायचा, सातबारा सोसायटीच्या नावावर करून घ्यायचा आणि मग त्याच्याशी व्यवहार करायचा. सोसायटीचा चेअरमन आणि त्यांच्या संदर्भात काय मागण्या असतील ते करायच्या. जास्त काय मी बोलत नाही. यांच्या वेळोवेळी जे गोपने साहेबांच्या टीमचे वेळोवेळी जे मार्गदर्शन होतं लोकांना, बऱ्याच ठिकाणी त्यांनी आम समाजाचे उपक्रम राबवतात. आता तर नवीन त्यांनी चालू केलं महिलांचा वगैरे कार्यक्रम सकाळचा की जोडीने या आणि हे करा. खूप चांगल्या पद्धतीने चाललं. आम्ही बघत असतो, वेळ देता येत नाही त्याबद्दल क्षमस्व आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे पुन्हा एकदा म्हणजे आभार, मनापासून आभार मानतो, तुमच्या सर्वांचे आभार मानतो. थोडक्यात बोललो कारण जास्त बोललो तर माणूस टाईमपासमध्ये घेतो. सिरियसली बोललो आहे. अडचण आली तर माझं नाव रुपेश आखाडे, अठ्ठ्याण्णव साठ चाळीस चौतीस सत्त्याऐंशी माझा नंबर आहे. पुण्यात कुठेही अडचण आली तरी मी पूर्णपणे लिगली अनलिगली मा मदत करू शकतो. धन्यवाद.
घ्या ना थोडं थोडं घ्या. उपवास आहे का? खिचडी आहे, खिचडी आहे. नाही नाही खिचडी आहे, खिचडी. एक मिनिट.
वेळ घेतो जरा प्लीज.
हां, thank you Rupesh sir, आपलं मार्गदर्शन खूप मोलाचं ठरलं. न यानंतर विलासजी कोकरे हे आपल्याला बांधकाम व्यवसायासंबंधी मार्गदर्शन करतील.
सर्वांनी चांगलं भा सगळ्यांनी सर्व चांगलंच सांगितले, पण मग थोडक्यात फक्त माझे मी अनुभव सांगतो. मला काय तुम म्हणजे ज्यांनी केलं की काय काय गोष्टीला कसं असतं की तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करता, हे पैसे घेऊन सगळेजण आहेत आपल्याकडं, पण त्या वस्तूपर्यंत मेन सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे की त्या वस्तूपर्यंत तुम्ही पोचले पाहिजेत. हे भले आपण वीस जणांची टीम आहे तर त्या त्या टीममधल्या एखाद्या माणसाने ती वस्तू तिथून आपल्या वीस जणांपर्यंत आणली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण काय करणारे, पैसे गुंतवणारे लोक आहेत, आपण जाऊन प्लॉट बघणारे, घेणारे, ह्या सगळ्या गोष्टी होतील, पण सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे की एखादी वस्तू निघली, समजा आता नवी पेठेमध्ये एखादी वस्तू निघली, एखादी आंबेगावात वस्तू निघली विकायला, एखादी बाबा भोरला वस्तू निघली किंवा कुठं पण निघली, पण ती वस्तू आपल्यापर्यंत आली पाहिजे. सगळ्यात मेन मुद्दा काय, तुम्ही सगळेजण पैसे गुंतवणार आहे, त्याला कुणीच प्रॉब्लेम नाही. ज्याच्या त्या पद्धतीने कोण दहा लाख गुंतवतोय, कोण पाच गुंतवतोय, कोण पंचवीस गुंतवतोय, कोण पन्नास, पण ती वस्तू आपल्या व्यवसायासाठी आपल्यापर्यंत ती वस्तू आली तर त्याची आपण स्टडी करणार आहे. त्याची स्टडी आपण कधी करणार आहे, ज्यावेळी वस्तू आपल्यापर्यंत आली तर. आपल्याकडे सगळीकडे दिसते. आता आपल्या घरा शेजारचा जरी आपला प्लॉट गेला तरी आपल्याला माहीत नसतं की हा प्लॉट ह्या माणसाने घेतला आहे म्हणून. सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे की सगळ्यांनी पहिली गोष्ट केली पाहिजे, आपला पै पाहुण्याचा प्लॉट कुठे आहे, आपल्या नातेवाईकाचा प्लॉट कुठे आहे किंवा कुणाचा प्लॉट कुठे आहे, ह्या व वस्तूंची तुम्ही माहिती घेतली पाहिजे. जसं आपण म्हणतो की आज आपण एवढे जण एकत्र आलो का आलो, एक समाज आहे, काहीतरी आपल्या देवाणघेवाण आहे म्हणून काहीतरी असतं. माझा अनुभव सांगतो की मी समजा समाजाचा आहे तर मी पण काही ज्या बिल्डिंग केल्या, जेव्हा माझ्याकडे वस्तू आली तेव्हा मी माझ्या समाजातल्या चार लोकांना घेऊन केल्या. बाहेरच्या माणसाला घेण्यापेक्षा पहिलं मी प्राधान्य आपल्या माणसाला दिलं. समजा त्याची कॅपॅसिटी तीस लाखाची आहे आणि एखाद्या माणसाची पंधरा लाखाची आहे, तर मी त्या पंधरा लाखवाल्या माणसाला सुद्धा त्या व्यवहारात घेतलं की भले त्याचा दहा रुपयाचा पाच रुपये फायदा होऊ द्या.
एखादा तीस लाखाचा दहा उद्या ज्याचा त्याचा पैशाचा ज्याचा त्याला फायदा होणार आहे तो त्यावेळी तुम्हाला म्हणणार नाही की एक माणूस काय करतो, आज सगळेजण आपण आलो, समजा गोपने साहेबांमुळे इथं विश्वास ठेवून आलो आहे किंवा सोनटक्के साहेबांमुळे विश्वास ठेवून आलो आपण, किंवा आता आपण एखादी वस्तू घेतोय किंवा आपण एखादा फ्लॅट घेतला तर पाहुण्यांनी तिथं फ्लॅट घेतला की आपण पण तिथं घेतो, किंवा एखादी जागा घेतली तर आपण घेतो. आता समजा आमच्या इथं धनकवडीत सगळ्यांनी एकत्र जागा घेतल्या, एकाने घेतली तर बाबा चार जणांनी घेतल्या, कात्रजला घेतल्या, गोकुळनगरला घेतल्या. हे पहिले काय घेतो आपण, आपला नातेवाईक आहे, आपला पै पाहुणा आहे किंवा कोण आहे बाबा त्या शेजारी घेतल्या आपल्या जागेला काय अडचण नाही. तसंच हा पैशाचा विषय की जेव्हा आपण कुठंतरी पैसे लावल तेव्हा आपण काय म्हणणार की आपला पै पाहुणा आहे, चला हे जे लावलेत तर आपण पण लावले तर काय फरक पडणार आहे. तशी बाहेरची लोकं काय करणार, ते त्यांच्या पै पाहुण्यांना वाढवणार, त्यांच्या रिलेटिव्हला वाढवणार, त्यांचा व्यवसाय वाढवणार, त्यांचे नातेवाईक मेवना. किंवा पहिली गोष्ट आपण हे ठरवलं पाहिजे की आपण आपल्या माणसाला कसं वाढवता येईल. आपण फायदा तर सगळ्यांचाच होणार आहे, कुणाचा एकाचा फायदा नाही. समजा ज्याचे अमाऊंट लागले त्या पद्धतीने फायदा होणार आहे. बिल्डिंग बांधणारे, एखादी जागा घेणारे, विकणारे सगळे. आता आपण काय होतो की आपण फक्त भाषण करणार, जाणार, माझ्यापुरता माझ्याकडे एकट्याकडेच विषय आला, मी माझा मी मारून मोकळा होणार, चार जणांना कुणालाच विचारणार नाही. पैसे सगळे. मग ह्यासाठी पहिली तुमची युनिटी झाली पाहिजे, तुमच्याकडे विषय पाहिजेत की बाबा एखादा तज्ज्ञ आहे त्याला दाखवलं की बाबा हा हा असा विषय करायचा आहे, ह्यात किती भेटते आपल्याला. आपण ह्यानंतर बाबा आज समजा दोन कोटी रुपयाची बिल्डिंग बांधायची तर दोन कोटी रुपयासाठी आपल्या एकट्याकडे तर भांडवल नाही आहे, तर चार जणांचं भांडवल गोळा केलं किंवा पाच जणांचं केलं तर ते होणार. त्यानंतर जो काम बघतो त्याला पण आपण दहा रुपये देतोच ना, आपण नाही म्हणत नाही की बाबा जाऊ द्या दोन रुपये देतोच. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण काय होतं की आपण सगळेजण येतो एकत्र, पण व्यावसायिक व्यवसायात एकत्र येत नाही. कारण आता मी माझा अनुभव सांगतो की माझं नाल्यामध्ये हॉटेल आहे, सिद्धनाथ हॉटेल. पहिलं मी मराठी माणसाकडे होतो हॉटेल, त्यांचं पण संबंध चांगले होते. आता तिथं शेजारी आमच्या आपलेच जातवाले ते कोल्हापूरचे आहेत, त्यांनी तिथं नऊ दहा गुंठे जागा घेतली होती, त्यांच्या इथं माझं हॉटेल आहे. पण काय होतं, जेव्हा आपण समाजाच्या माणसाकडे जातो, समाजाचा माणूस जे भाडं वाढ हे असती तो आपला माणूस म्हणून आपल्याला थोडी सूट देतो. तो काय म्हणतो, एवढ्या मोठ्या पुणे शहरात तुम्ही हॉटेलचा व्यवसाय करताय, आपल्या समाजाचा माणूस व्यवसाय करतोय, त्याला एक अभिमान असतो. आपण जे म्हणतो की तो ज्या त्या माणसाला समाजाचा अभिमान आहे, फक्त त्याच्यापर्यंत तुम्ही पोच झाले पाहिजे कशा पण पद्धतीने. नाहीतर काय होतं की आता तो माणूस का आपलं काय, माझं पण अगोदर पाच वर्ष हॉटेल होतं, पण मी म्हणायचो नाहीच समाजाचं, म्हणजे शेजारी होतं त्यांची बिल्डिंग, पण मला कधी वाटलं नाही ते कोल्हापूर साईडचे आहेत. आता आपण कसं म्हणतो, आपण आटपाडी साईडचे आहेत, इकडचे बाबा इकडच्या साईडचे आहेत, बार्शी साईडचे आहेत, इकडचे. पण आता मी तिथं गेल्यानंतर जे त्यांनी मला रिस्पेक्ट केला, जो मला जे भाडं वाढ किंवा कमी आज तीन वर्ष वाढ, काही ना काही गोष्टी सपोर्ट करतात, ह्या महत्त्वाच्या असतात. आपला माणूस आपल्या पैशासाठी दहा दिवस थांबल, पण बाहेरचा माणूस तुम्हाला व्याजानेच पैसे देणार.
यासाठी तुम्ही फक्त पहिले आपली माणसं वाढवा, ॲटोमॅटिक तुम्ही मोठं होणार आहे. आपला माणूस जेव्हा वाढणार आहे तेव्हाच मोठं होणार आहे. कारण आता गोपने साहेबांनी इथं आपला कार्यक्रम चालू केला की आपली माणसंच नाही वाढली तर तुम्ही कुणाच्या मागे फिरणार आहे, पहिली गोष्ट. आणि महत्त्वाचं काय होतं, तुमच्या माणसाला जर व्यवसायात जर एखाद्या माणसाला आपल्यामुळं जर दहा रुपये भेटत असेल, हाच महत्त्वाचा विषय आहे. जर त्याच्या पैशाचा भेटतोय, तुम्ही त्याच्या पैशाचा देत नाही आहे, लक्षात ठेवा, तो त्याच्या पैशाचा त्याला दहा रुपये भेटतोय, तो त्यात गुंतवणूक करणार आहे, त्याचे भेटणार आहेत. आपण असं म्हणून नाही चालायचं की बायला ते पैसे आपण त्याला तिथं न्याला, कारण आपल्याला पण त्यावेळी गरज होती की बाबा एवढे पैसे आत्ता मी जेवढे केले दोन चार साईट आम्ही मिळूनच केलेत, म्हणजे आपल्या समाजातल्यालाच नव्वद टक्के प्रायोरिटी आपण समाजातल्याला देतो, बाहेरच्याला थोडंसं पाच दहा टक्के. समजा एखाद्याने विषय आणला तर त्याला दहा टक्के घ्यायचं, राहिलेले आपले नव्वद टक्के लोकं घ्यायचे. ह्याच्या पद्धतीने तुम्ही चालला तर आपलं होणार आहे, नाही तर आपण बघा काळे इशारा घेणार, भेटणार, बोलणार, चालत जाणार, काय होणार नाही. काय बोललो आणि आपण काय म्हणणार, इथला विषय संपला, पुढं गेलो. त्यासाठी आपल्या लोकांना कुठं काय असं ना, समजा एखादं बांधकाम क्षेत्र असेल, एखादं पाहुण्याचं काम द्यायचं तरी आपल्या माणसाला दिलं तर तुमचे वाढणार आहेत, नाहीतर काय उपयोग नाही. कारण काय होतं बघा, व्यवसाय करायला सगळेच जण आलेत, कोण नाही आले, सगळेच व्यवसाय करतात. काय कुणी पद्धतीने, कुणाचा व्य वकील व्यवसाय आहे, कुणाचा हॉटेलिंग आहे, कुणाचं कंस्ट्रक्शन आहे, कुणाचं छोटं मोठं. त्यासाठी तुम्ही पहिलं आपल्या माणसाला किंवा आपलं आपण आहे, आपला सम घरातला माणूस आहे, बाहेरचा आहे, तुमचं घरच मोठं नसेल तर काय होणार आहे? तुमच्या घरातच तुम्हाला किंमत नसेल तर तुम्ही बाहेर किती पण बोंबला, पुढचा माणूस ना दादा ह्याचा भाव ह्याच्या संगती नाही, ह्याला काय आपण इज्जत द्यायची. आणि भाऊ कधी राहणार आहे संगती तुमचा, जेव्हा तुम्ही त्याला आर्थिकनी कुठंतरी प्रगती. बघा वय वाढत गेलं तुमचं एक वीस असतं, पंचवीसपर्यंत तुम्ही काय करता, कशी पण डिलिंग करता, रिस्क घेता. तीस झालं की तुम्ही शांत होत, पस्तीस झालं की व्यावहारिक ज्ञान येतं, मग घरातलं बघता, हे बघता. त्यासाठी सगळ्यांनी पहिली गोष्ट आपण काय स्वतः आणू शकतो आणि आपण कुठला विषय आणू शकतो, मग त्याच्या ह्याने तुमची युनिटी वाढणार आहे, त्यातून तुम्ही पुढं जाणार आहे. आणि एवढंच मी सांगतो की सगळ्यांनी पहिलं आपल्या आजूबाजूला काय वस्तू आहेत त्या वस्तू एकामेकांमध्ये शेअर केल्या पाहिजेत. जसं आज आपण सगळेजण इकडून एक आपल्या समाजाचे म्हणून आलो आहे. आता इथं कसं होतं, एवढे समाजाचे लोक आहेत, आपण ह्याच भागात राहतोय आता वीस वर्ष, पण आपण कधी एकत्र येत नाही. भले आपल्या कॉस्टचे आहेत किंवा काय, पण काय होतं, जर गोपने साहेबांनी आणलं, कुणी आणलं, ह्यातून व्यावसायिक पण फायदा होणार आहे, एक समाज आहे म्हणून आपुलकी पण राहणार आहे. भले त्यातून आपला फायदा होऊ ना हो, पण कमीत कमी आपण एक ओळखीचे नातेवाईक कुठं ना कुठं रिलेटिव्हनी वाढत तर जाणार आहे. व्यवसाय तर कुठल्या ना कुठल्या पद्धतीने वाढू शकतो. समजा हा व्यवसाय आहे, कुणाचा हॉटेल व्यवसाय आहे, कुणाचा दुसरा खडी कष्टांचा व्यवसाय, ह्या व्यवसायाला सगळ्यांनाच मदत होणार आहे ना. कुणाला समजा पी ओ पीचं काम आहे, कुणाचं बांधकाम क्षेत्र आहे, जेव्हा आपण युनियन होईल तेव्हा आपण पण त्या माणसाला काम देणार आहे ना. मग त्या आता कामातून त्याला एक लाखभर रुपयाचा पन्नास हजाराचा फायदा झाला तर तो म्हणणार बाबा ह्या माणसाने आपल्याला काम दिलं.
ह्या माणसामुळं मला काम झालं. आपण काय करतो, आता एजंटनी एखाद्या व्यवहार आणला तर आपण काय म्हणतो, ह्या माणसाने आणलं भाऊ तुझे दोन रुपये घे, चार रुपये घे, काय असेल व्यवहाराचे तुम्हाला व्यवहार बस. ह्यासाठी आपली युनियन आणि आपल्या माणसांना कामं वाढतील तेव्हा आपलं भांडवल वाढेल. जेव्हा तुमचं एक कोट भांडवल असेल ते तुमचं तवा दोन वर्षांनी दोन कोट होणार आहे, दोनचं तुमचं तीन होणार आहे. आणि जीवनात खर्चायला पैसे किती लागतात तो वीस लाख रुपये भरपूर झाले. तुम्ही चांगल्या फाईव्ह स्टार जागा वर्षाला वीस लाखाच्या वर तुम्ही खर्च करू शकत नाही. जेव्हा तुमचं वीस लाख रुपये वार्षिक खर्च आहे समजा धरा, एक चांगल्या पद्धतीने तुम्ही जीवन जगला, तुम्ही ते कोट रुपये परत रिटर्न आणता, तुम्ही काय म्हणता, भाऊ ह्याच्याकडे दिलेत भाऊ कुठं असला विषय पुढं लाव माझे पैसे. मग हा एक जो युनियन होईल ते तुमची वाढणार आहे. तुमचे जीवन जगण्यासाठी तर तुमच्याकडे ऑलरेडी आहेच ना. समजा तुम्हाला दोन रुपये सर्व्हिस आहे, दोन रुपये पैसे फक्त तुम्हाला लावायचे, फक्त चांगल्या ठिकाणी तिथून रिन्यू आला पाहिजे. आणि माणूस कसं होतो, आपल्या माणसासाठी थोडीशी अडचण पण आहे, पण रिस्क पण घेता आली पाहिजे. थोडीफार रिस्क पण आहे, थोडीफार विश्वास पण आहे. हा का विश्वासाने माणूस लगेच टाकतो, पण त्या पुढच्या माणसाची पण तेवढीच रिस्क आहे की जो त्या लोकांचे पैसे घेतो त्याला ती वस्तू पूर्ण करणं पण आहे. तेव्हा तो पण मोठा होणार आहे, ती पण लोकं होणार आहेत. तेव्हा तो म्हणणार आहे की आईला बाबा ह्या माणसावर माय झालं. असा माणूस कुठलाच नाही की जीवनात की आपण म्हणतो की तो आपल्याला म्हणेल की मला ह्या माणसाने पैसे कमवून नाही दिले किंवा काय नाही. कारण ज्या त्या माणसाला थोडंसं अंतकरण असतं, एखाद्या माणसाला अंतकरण असतं. एखादी आता समजा एखादा गुंटाभर जागा जरी आपण घेतली, आपण स्वारगेटला राहिला आणि आपण समजा कात्रजला जागा घेतली, तर आपल्या एखाद्या माणसाने जागा ह्या माणसामुळं मला ती जागा झाली, असा त्याच्या घरात पाच माणसं असतात, चार पाच माणसं, तो माणूस कधी तर कधी म्हणतोच ना बाबा ह्या माणसामुळे माझी इथं जागा झाली. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय आपण हा विषयच घे, कारण कसं होतं की तो काय म्हणतो ह्याच्यामुळं माझं झालं बरं का. कारण सगळ्यांना त्या व्यवसायाशी काही देणं घेणं नसतं ना, काय तर बाबा आपलं घर व्हावं, फ्लॅट व्हावा किंवा आर्थिक प्रगती व्हावी, एवढाच विषय. त्यासाठी सगळ्यांनी महत्त्वाचा आपला विषय की आपण एकत्र होऊन आपण विषय मांडावे, आपण व्यवहार आणावे, त्यातून दोन रुपये भेटणार. आपण दुसऱ्याच्या मागे गेलो की तो काय तो त्याचा फायदा काढणार आहे, तो त्याचा व्यवहार बघणार, हे बघणार. यासाठी सगळ्यांनी महत्त्वाचं आपल्याकडं काय वस्तू आहेत, भले कुठं का असं ना, तुम्ही पळले पाहिजे, तिथं पोच झाले पाहिजे. नाही तर तुम्ही पळलाच नाही आणि तुम्ही म्हणणार मला ऐकता आणून द्या, कोणी देणार नाही. पळला थोडासा त्यातलं चार जणं पळू द्या आणि वीस जण वीस जणांनी फक्त पैशाचा सपोर्ट करू द्या तरी पण महत्त्वाचं. एवढंच बोलतो. आणि गोपने साहेबांचं सोन टक्के झालेलं सर्वांचं मार्गदर्शन भेटलं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
Thank you कोकरे साहेब. कोकरे साहेबांचं योगदान मी पुन्हा एकदा सांगतो. आपल्या चेअर आणि आजचं आपलं जे बांधकाम व्यवसायाचं मार्गदर्शन आहे ते लाभलेलं आहे. यानंतर आपल्यासाठी मार्गदर्शन करणार आहेत बिरू कोळेकर सर, जे रिअल इस्टेट कन्सल्टंट कन्सल्टंट आहेत. त्यांचं आपलं मार्गदर्शन करावं.
नमस्कार, माझं नाव बिरुदेव कोळेकर. मी ॲक्च्युली पंढरपूरहून बिलॉंग करतो, पण मागच्या पंधरा वर्षापासून इथंच आहे पुण्यामध्ये. तर मी काय एवढा मोठा सक्सेस माणूस नाही असं की तुमच्या तर सगळे सिनियर आहेत लोक, सर आहेत, सगळे लोक सिनियर आहेत, पण मला माझा एक छोटासा अनुभव आहे ते तुम्हाला शेअर करतो. कारण मी काय एवढा मोठा व्यावसायिक नाही, मी नोकरी करत करत छोटासा व्यवसाय करतो रिअल इस्टेटमध्ये. तर माझा जॉब आहे सर, फील्ड फील्ड सेक्टरमध्ये जॉब असल्यामुळं मी असं पर्याय शोधत होतो की आपण नोकरी करत आता फील्डवर असल्यामुळं जॉब करत काय करता येईल आपल्याला आणि काय करता येईल, पण आपल्याकडे विदाऊट भांडवलचं काय करता येईल हा पर्याय शोधत होतो. कारण आता प्रत्येकजणांनी सांगितलं की आपण प्रॉपर्टी करू शकतो, हे करू शकतो, गोष्टी सगळ्या बरोबर आहे, पण माझं वे वेगळं मत आहे. सगळ्याकडे ज्याच्याकडे पैसा असेल तो माणूस काहीही करू शकतो, म्हणजे इकडची गोष्ट इकडंपर्यंत नेऊ शकतो, कारण पैशाच्या जीवावर सगळ्या गोष्टी करता येतात. थोडंसं नॉलेज घेतलं तर पैशावर सगळ्या गोष्टी करत होतो. परंतु माझं असं वैयक्तिक मत आहे की आपण व्यवसाय सुरू करतो रिअल इस्टेटमध्ये, तर रिअल इस्टेट हा व्यवसायाला आपल्याला एक रुपये इन्व्हेस्टमेंट लागत नाही. कारण रिअल इस्टेटमध्ये असा व्यवसाय आहे की आपल्या पण आपल्याला रिअल इस्टेट म्हणजे असं डोक्यात येतं की म्हणजे सर्वसाधारण सगळ्यांच्याच डोक्यात असतं रिअल इस्टेट म्हटलं की मोठ्या मोठ्या गाड्या, मोठ्या बिल्डिंग, आपण असं गाडीत फिरणार, हे तसं रिअलमध्ये येण्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावं लागते. त्यावेळेस आपण रिअल इस्टेटमध्ये एक तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक, तुमच्याकडे पेशन्स असले पाहिजेत, मेहनत करण्याची तयारी पाहिजे, आणि तिसरी गोष्ट एकदम अत्यंत महत्त्वाची म्हणजे प्रामाणिकपणा पाहिजे. कारण काय होतं की आपल्याला समोरच्या विश व्यक्तीसोबत व्यवहार करायचे असतात, तो आपल्यावरती विश्वास ठेवतो, आपण त्याला प्रत्येक गोष्टी क्लिअर केलं पाहिजे की सर असं असं ह्या ह्या प्रॉपर्टीमध्ये हा प्रॉब्लेम आहे, ह्या गोष्टी सर आपण त्याच्यासोबत सातत्य ठेवू शकतो आणि त्याच्यासोबत कंटिन्यू व्यवहार करू शकतो. रिअल इस्टेटमध्ये कसं आहे की आता मोठे बिल्डर, आता समजा पंचशील हा ग्रुप मोठा मोठा बिल्डर आहे आता पुण्यामध्ये सध्या, तर त्यांची स्टोरी आपण बघितली तर अतुल चोरडिया आहेत, त्यांनी त्यांनीसुद्धा रिअल इस्टेटमधून एजंट म्हणून काम सुरुवात केलं होतं. सुरुवातीला त्यांनी एजंटगिरी करत करत मोठं एवढं ह्याच्यावरती गेले. तर तर आपण कसं की आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी इन्व्हेस्टमेंटसाठी भांडवल नाही, तर आपण रिअल इस्टेटमध्ये का उतरावं, तर रिअल इस्टेटसाठी इन्व्हेस्टमेंट लागत नाही. आपण आपले कॉन्टॅक्ट जरी नसतील तर आपण मेहनतीच्या जोरावर आपण कॉन्टॅक्ट तयार करू शकतो. आपल्याकडे समजा एखादी प्रॉपर्टी नसेल, एखाद्याला आपल्या आपल्या परिचयामधल्या एखाद्या व्यक्तीला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आपल्याकडे स्वतःकडे जर एक प्रॉपर्टी नसेल तर आपल्या कॉन्टॅक्ट्समध्ये आपण एजंट तयार केले पाहिजे. वेगवेगळ्या एजंटला जाऊन भेटायचं, जे एजंट प्रामाणिकपणे काम करतात त्यांच्याशी मैत्री करायची आणि त्यांच्यासोबत व्यवहार चालू करू शकतो. छोटे छोटे व्यवहार सुरुवात केलं, सुरुवातीला रेंटवर जरी आपण सुरुवात केली, रेंटचं व्यवहार म्हणजे फ्लॅट भाड्याने देणे घेणे, तरीसुद्धा आपल्याला चांगलं प्रॉफिट मार्जिन उतरतं. पण आपल्या समाजामध्ये लोकं ह्या क्षेत्रामध्ये जास्त उतरत नाहीत, कारण त्याबद्दल भीती असते, बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. पण आपण दुसऱ्याच्या मदतीनं हळूहळू करू शकतो.
नंतर आपण मोठ्या लेवलचं काम सुरू करू शकतो. फॉर एक्झाम्पल डॉक्टर असतील, डॉक्टरांना कुठं प्रॉपर्टी पाहिजे असेल, त्यांना त्यांचा व्यवसाय असतो, त्यांच्याकडे पैसे असतात भरपूर, पण त्यांना व्यवस्थित एखादा मिडल माणूस भेटलेला नसतो, त्यांच्यासाठी आपण काम करू. आपल्याकडे पैसे खर्चाची तयारी नाही ना, तर त्यांच्यासाठी आपण काम करायचं. त्यांना प्रॉपर्टी पाहिजे असेल तर त्या एखाद्या एरियात प्रॉपर्टी मिळवून द्यायची. प्रत्येक गोष्टीसाठी आपण त्यांना मदत करायची, डॉक्युमेंटेशन काय काय लागते त्यासाठी मदत करायची, जेणेकरून त्यांचा विश्वास आपण संपादन केला तर पुढचे स्टेप हळूहळू आपली वर जाऊ शकते. रिअल इस्टेट चालू करत करत काम करत करत असताना आपण एखादा बिल्डर पण होऊ शकतो. बिल्डर कसा होऊ शकतो की प्रॉपर्टी देणं घेणं चालू असतं. एखादी प्रॉपर्टी आली आपल्याकडं, एखादी आपल्याला माहीत असतं त्या व्यवहारामध्ये काम करतोय, तर एखादी चीप रेटमध्ये प्रॉपर्टी येतात, बँक करप्टेड एखादी असेल काय असेल तर ते फ्लॅट आपण परचेस करू शकतो, कारण कमी अमाऊंटमध्ये फ्लॅट भेटतो आणि तोच फ्लॅट आपण चांगल्या अमाऊंटला विकून पैसे कमवू शकतो. आणि त्या पैशातून हळूहळू आपण आपल्या बिल्डरच्या दृष्टिकोनातून हळूहळू एक एक स्टेपवरती जाऊ शकतो. सुरुवातीला जेवीला एखादा प्लॉट भेटतो का बघायचा, जेवीमध्ये करत असेल तर आपल्या सर कोकरे साहेब असतात, अशा अशा लोकांचं मार्गदर्शन घ्यायचं, त्यांना इन्व्हॉल्व करायचं. सर असे असे माझ्याकडे प्रॉपर्टी आहे, माझ्याकडे क्लायंट आहे सर, माझे काय कॅपॅसिटी नाही, भांडवल थोडंसं कॅपॅसिटी आहे तेवढी लावू शकतो, तुम्ही लावा. तर ते आपल्याला इन्व्हॉल्व करून घेतात, आपल्याला आपल्या भांडवलानुसार शेअर भेटतो. तर त्या त्याच्यातून आपलं हळूहळू स्टेप बाय स्टेप आपण गेलो तर चांगल्या पद्धतीचं काम करू शकतो. तसेच आता मी बरेच वेळा मी असं फिरतो, कसं आहे पेशन्स कशासाठी पाहिजेत की व्यवहार हा रिअल इस्टेटचा सांगू शकत नाही आपण कधी होईल काय होईल, पण झालं तर लवकर पण होतो योगायोगानं. आपण मेहनत करत असेल तर आपल्याला नक्कीच फळ भेटत असेल. आता मागच्या वर्षी मला एक असंच सरांसारखे एक क्लायंट भेटले होते, त्यांचं एक प्रॉपर्टी होती बावधनला, ते त्यांना विकायची होती पण त्यांच्याकडून काही विकली जात नव्हती. मी त्यांना भेटलो तर मग मी सांगितलं सर मी एक तुमची प्रॉपर्टी विकून देतो, मला किती पैसे देणार? तर त्यांनी आमचं काय व्यवहार ठरवला. मी काय सिम्पल केलं की आपले जे लोकमत सकाळ पेपर आहेत का त्या पेपरला ॲड दिली फक्त सोळाशे सोळाशे रुपये, दोन दोन पेपरला बत्तीसशे रुपये खर्च केला. मला त्याच्यातून भरपूर लीड मिळाले, त्या लीडमधून माझा एक व्यवहार झाला. म्हणजे असं थोडे थोडे टेक्निक आहेत, म्हणजे विदाऊट भांडवल आपण करू शकतो. एवढंच बोलायचं, मला काय जास्त बोलता येत नाही, पण मला एवढंच म्हणायचं आहे की ज्याची कॅपॅसिटी नाही की बाबा आपण एकदम पैसे लावायचे, त्यांनी झिरोपासून हळूहळू स्टेप बाय स्टेप नॉलेज घेत मेहनत करत आणि प्रामाणिकपणा प्रामाणिकपण महत्त्वाचं आहे, कारण व्यवहार आपण मोठे मोठे करत असतो, जी काय असेल ती क्लिअर गोष्टी सांगणं. काय होतं रिअल इस्टेट ही असा व्यवसाय आहे की हवा असते माणसाला, म्हणजे अपेक्षा एवढ्या वाढतात ना की एखादा प्लॉट आला समजा विकायला तर ती रातभर झोपत नाही माणूस, कारण ते अपेक्षा डोक्यात साहजिकच आहे. आपण कधी व्यवहार ऐकलेलं नसतं एवढं मोठं आपल्याला कमिशन मिळणार आहे, हे पैसे मिळणार आहे. तर त्या गोष्टी न करता जर व्यवहार होत असेल तर आपण क्लिअर सांगणं गरजेचं आहे त्या माणसाला, कारण एखादी गोष्ट चोरून चुपके झाली तर ते आपल्याला अंगलट पण येऊ शकते की माणसं फसवणूक झाली. त्यामुळं जे काय असेल ते क्लिअर सांगायचं, व्यवहार आजचा उद्या होईल. पण ह्या गोष्टी जर तुम्ही निय नि नियमित करत गेला तर हमखास शंभर टक्के सक्सेस होते. Thank you.
Thank you Kolekar साहेब, आपलं मार्गदर्शन.